मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आणि ती आहे बँकिंग पासून पेन्शन पर्यंत एक डिसेंबर पासून होणार हे सहा बदल, तुमच्या खिशावर होणार थेट परिणाम. जाणून घ्या काय बदल होणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सोबत ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दर महिन्याच्या एक तारखेपासून काही नियमामध्ये बदल लागू होत असतात, त्याचा सर्वसामान्यांच्या दैनंदिन व्यवहारावर थेट परिणाम होत असतो. आता सोमवारपासून सुरू होणाऱ्या डिसेंबर महिन्याच्या एक तारखेपासून असेच काही नियम लागू होणार आहेत. यामधील प्रमुख सहा बदल पुढील प्रमाणे आहे. सीएनजी आणि पीएनजीच्या किमतीत बदल. मित्रांनो, दर महिन्याच्या एक तारखेला तेल कंपन्यांकडून सीएनजी, जेट फ्युएल, पीएनजीच्या किमतीमध्ये बदल केला जातो. एक डिसेंबर पासून या किमती पुन्हा बदलू शकतात. याचा थेट परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो. एलपीजी सिलेंडरच्या किमतीत बदल. मित्रांनो, सरकारकडून दर महिन्याला एलपीजीच्या व्यावसायिक आणि घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल केला जातो. आता डिसेंबर पासूनही एलपीजीच्या किमतीत बदल होऊ शकतो. गेल्या महिन्यात एकोणीस किलोच्या व्यावसायिक सिलेंडरच्या किमतीमध्ये पाच रुपयांची घट झाली होती. त्यानंतर पेन्शन स्कीम आणि जीवन प्रमाणपत्राशी संबंधित बदल. मित्रांनो, निवृत्ती वेतन घेणाऱ्या सर्व ज्येष्ठांसाठी डिसेंबर महिना अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रत्येक निवृत्ती वेतनधारकाला जीवन प्रमाणपत्र जमा करावं लागेल असे सरकारने स्पष्ट केले आहे. तसे न केल्यास जानेवारी महिन्यापासून निवृत्ती वेतन बंद होईल. मात्र आता हे काम घरबसल्या होणार आहे. तसेच त्यासाठी तुम्हाला बँक किंवा पोस्टामध्ये हेलपाटे मला मारावे लागणार नाही. त्यानंतर ऑनलाईन बँकिंग. मित्रांनो, एक डिसेंबर पासून अनेक बँका आणि वित्तीय कंपन्यांनी आपले ऑनलाईन बँकिंग, युपीआय गुंतवणूक आणि कार्डशी संबंधित काही नियम बदललेले आहेत. आता तुमचं खातं हे आधीपेक्षा अधिक सुरक्षित असेल. काही बँका क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवरील आकार सुद्धा वाढवू किंवा कमी करू शकतात. याचा अर्थ देवाणघेवाणीवर थोडा अधिक कर आकारावा लागू शकतो. त्यामुळे तुम्ही तुमच्या बँकेतून येणाऱ्या संदेशावर लक्ष ठेवा. त्यानंतर इन्कम टॅक्स फायलिंगची तारीख. मित्रांनो, प्राप्तिकराशी संबंधित आवश्यक फायलिंग करण्याची अंतिम तारीख ही तीस नोव्हेंबर आहे. यामध्ये कलम एकशे चौऱ्याण्णव आय, एकशे चौऱ्याण्णव आय बी, एकशे चौऱ्याण्णव एम आणि एकशे चौऱ्याण्णव एस अंतर्गत ऑक्टोबर महिन्यात करण्यात आलेल्या कपातीचं टी डी एस विवरण जमा करण्याचा समावेश आहे. तसेच ज्या कंपन्या आणि लोकांवर ट्रान्सफर प्राइस प्रोसेसिंग नियम लागू आहे त्यांनाही कलम ब्याण्णव ईचा अहवाल याच दिवसापर्यंत फाईल करावा लागेल. त्यानंतर बँक हॉलिडे. मित्रांनो, डिसेंबर महिन्यात नाताळच्या सुट्टीसह काही इतर महत्त्वाच्या सुट्ट्या असल्याने काही दिवस बँका बंद राहणार आहेत. त्यामुळे बँकासंबंधी काही काम असल्यास बँकेत जाण्यापूर्वी बँकांच्या सुट्ट्यांच्या यादीवर एकदा नजर फिरवून जा.
पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.